श्री स्वामी समर्थ. कधी कधी आपण जे ठरवत नाही ते पण होतं म्हणतात ना, तसंच अगदी आज सहज ठरवलं आणि आज चाललेलो आहोत कुलदेवीच्या दर्शनाला. आणि हे तुम्ही बघू शकताय, सूर्यफुलाचं जे रोपटं आहे ते असं झालेलं आहे आणि लवकरच त्याचं फूल उमलणार. आणि अचानक ठरलं आमचं की कुलदेवीच्या आपल्याला दर्शनाला जायचं आहे.
माझा फोटो घ्या घ्यायचा.
माझं तर
Good boy, good boy. Tommy boy, good boy, good boy, good boy, good boy.
माझं तर बाहेरच यायला.
Wow, what a good boy.
आलं आलं. याला चॉकलेट दिलंय.
जबरदस्त चॉकलेट दिली.
ह्याच्यावर टाकू काय?
नको रे, नको. ए, कसला डेंजर दिसतो पण तो खरंच. काय कोणाला बाईट केली का आतापर्यंत?
भांडणं वगैरे लागले ना मग माझं करत.
एक फक्त तिकडे नाही का त्या तिकडे
यायले मॅडम 2 मिनिट.
वॉकी टॉकी असतं ते. हॉकी नाही ना, walkie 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 talkie.
लयच गोड पासला ते राव पण
Walkie talkie, walkie टॉकीच असतं ते.
चिडू नका.
हा ना, वॉक ना खाली वॉक, वॉकी टॉकीच असतं ना.
आता आम्हाला नाही शिकवलं.
मला का विचार ते त्यापेक्षा रॅपर उचलून त्याच्यात टाक ना.
सेम जॅक आहे दादा.
एवढे रॅप गुरु, एवढे रॅपर उचलून त्याच्यात टाक.
मम्मी.
तसं त्याचा डोचू नको बाळा.
ए, खाली बस स्वामी.
Tommy shake hand, Tommy shake hand.
खाली बस.
खतरनाक आहे राव. ते पिल्लू भेटेल का?
या टॉमीनं आम्हाला आमच्या जॅक्सनची आठवण मात्र करून दिली. एका हॉटेलमध्ये हा टॉमी होता. खूप आठवण आली जॅकीची. आणि सगळ्यात आधी आलो गुरुद्वाराला. गुरुद्वाराला दर्शन घ्यायला आणि नांदेडला म्हणजे आम्ही चाललेलो आहोत माहूरला रेणुका मातेच्या दर्शनाला. त्याआधी म्हटलं आपण मुलांना एकदा नांदेडचा गुरुद्वारा दाखवूया.
मला पण बांधा.
खूप सुंदर अशी जागा आहे, शांत आहे.
हा, तसंच तसंच.
मला बी बसायचंय काका.
कशातच नाही बसायचं, आपल्या गाडीतच बसायचं मस्त पैकी. चला.
नाही.
खायला सुटलं राव.
आपण कुठं टाइमपास
मम्मा, मम्मा, ओय मम्मी, मम्मी, मला त्या गाडीमध्ये बसायचं.
बर. ए, प्रसाद तिथं मिळतो.
मम्मा.
कडं कोणतं घ्यायचं बाळा?
इकडे.
हो, आले आले, एक मिनिट.
गुरु, तुला कडे काय कमी राहिले? मम्मा, राहू दे ना.
अगं म्हणतोय तर घेऊ दे की. कोणतं घ्यायचं भैया? कितने में है ये?
सोनेवालं. मम्मी, सोनेवालं.
हाँ, लगा तो ये हाथ में डाल डाल के देखिए.
हे हे.
हाँ, देखो तो भैया, उसके हाथ में.
नाही बसत.
वो ये डल गया.
नहीं नहीं, वो उसका है पुराना वाला.
पुराना वाला है.
हाँ.
तो ये डालना है.
हाँ, ऐसा लेना है.
देख.
दे दे, तेरा हाथ दे. नहीं ना भैया.
नहीं नहीं नहीं, उससे बड़ा लो ना. बड़ा नहीं है क्या?
शार्प भी नाही.
देखो.
थांब, काढतो. हे घे.
हे न ते तर सेम आहे पिल्लू.
नाही, ह्याचं कलर
मग तू कस हा
ह्याचं कलर चांदी आहे.
याचा कलर चांगला. भैया, कितने का है ये?
दोन.
का? हे शार्प नाही.
कडा लिया कडा. ते खरंच शार्प नाही रे गुरुल्या. ते काढ बरं, हे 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 घाल.
मम्मा, हे शार्प नाहीये.
नाहीये ते. आणि ते दादाने आणलेलं लय शार्प ग. चल. ते शार्प नाही हो, हे लयच हे बघा ना.
हो तिकडे.
ते जुनावालं आहे का? हातात घेऊन बघा ना किती हे. आम्ही नांदेडवरून डायरेक्ट संध्याकाळी 1:30-2 वाजता माहूरला पोहोचलो आणि तिथून मग सकाळी 9 वाजता इथं दर्शनाला आलेलो आहोत. आणि इतकं सुंदर असं दर्शन झालं. गर्दी वगैरे जास्त काही नव्हते इथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी 5 वर्षानंतर कुलदेवीच्या दर्शनाला आलेली आहे. कारण याआधी 4 वर्षापूर्वी, कारण तसं तर गुरुमाऊली म्हणतात की कुलदेवीचं दर्शन हे दर 3 वर्षाला झालं पाहिजे, परंतु माझा योगच येत नव्हता. एकदा आमचं असंच ठरलं, मी देवीचा मानपान करण्यासाठी साडी वगैरे सगळं आणून ठेवलं आणि अचानक दुसऱ्या दिवशी कॅन्सल झालं. मग ती तेव्हा 3-4 वर्षापूर्वीची साडी माझी तशीच मी जपून ठेवलेली होती आणि का अचानक असा योग आला, म्हटलं चला आपण दर्शनाला जाऊन येऊया. मग रविवार होता, शनिवारी दुपारी निघालो आणि रविवारी सकाळी पोहोचलेलो आहोत. खूप छान असं दर्शन झालं. देवीच्या मानपानासाठी ओटीचं सामान आणलं, साडी आणली, चोळीचा खण आणला, त्याच्यानंतर एक छोटी चुनरी घेतली, नारळ घेतलं ओटी भरण्यासाठी आणि छान अशी साधी सिंपल खणा नारळ आणि गजरा घेतला. वेणी, गजरा या गोष्टी साध्यासुध्या घेतल्या आणि फक्त पंचखाद्य जे असतं ते नाही मिळालं, जेवढं मिळालं तेवढं. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते तांबूल असतो, तो म्हणजे महत्त्वाचा द्वार.
चंद्रकांतजी दुधे आपण कार्यालयात संपर्क करावा. चंद्रकांतजी दुधे आपण जिथे कुठे असाल त्यांनी कार्यालयात संपर्क करावा.
बऱ्याच वर्षानंतर कुलदेवीचं दर्शन झालं, खूप आनंद वाटला आणि गर्दी जास्त नव्हती, दर्शनही छान झालं. सगळ्या गोष्टी छान अशा पार पडल्या आणि कुलदेवीचा मानपान, माझ्याकडे जे कुलदेवीचं मान सन्मानाचं जे पुस्तक आहे ते हे वाचत होते. माझ्याकडे ओटीचं सामान होतं म्हणून ते म्हणाले की मी जे काही मंत्र आहेत थोडेफार ते आत जाईपर्यंत मी म्हणतो, तू हातामध्ये घे तुझं सामान. आणि एकदम साध्यासुध्या पद्धतीनं आम्ही देवीचं दर्शन घेतलेलं आहे. कारण खूप वर्षानंतरची म्हणजे अशी खूप वर्षाची इच्छा पूर्ण झाली. कारण आपण नाही का ठरवूनही कधी कधी आपल्याला दर्शन होत नाही, परंतु कधी कधी अचानकही आपलं छान असं दर्शन होतं. या पुस्तकामध्ये देवीचा मान सन्मान कसा करावा, 16 अलंकारांनी देवीची पूजा कशी करावी याबद्दलची माहिती आहे. देवीची ओटी भरताना कोणता मंत्र म्हणावा ते आहे. आणि हे बघा, फक्त असं साधं सोपं, म्हणजे जेवढी अचानक आम्ही ठरलेलो त्यामुळे जेवढं घेता येईल तेवढं सामान मी घेतलेलं आहे देवीची ओटी भरण्यासाठी. कारण खूप वर्षाची इच्छा पूर्ण झाली आणि 3-4 वर्षापासून घरात असणारी देवी आईची साडी तिच्यासाठीच घेऊन ठेवलेली ती पूर्ण नाही. जे सकाळी अभिषेकाला येतात ते इथं बसले जातात मध्यस्थानी आणि मग अभिषेक करतात. काही जण देवीचा टाक, देवीची मूर्ती भेटीसाठी घेऊन येतात. कारण रेणुका माता हे साडेतीन शक्तीपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे आणि ज्यांची कुलदेवी रेणुका माता आहे किंवा ठाणं जे काही समजा मोहटा देवी आहे त्यांचं मूळ ठाणं हे आहे. त्यामुळे रेणुका मातेच्या मूळ पीठावरती जेव्हा दर्शनाला येतात तेव्हा बरेच जण टाक, देवीचे मूर्ती वगैरे जी फुलाचार करतात ते घेऊन येतात. आमचं दर्शन झालं होतं आणि म्हटलं देवीच्या दारामध्ये थोडा वेळ आपण काहीतरी वाचत बसूया म्हणून रेणुका मातेचं स्तोत्र वाचत होतो. तेवढ्यात काय झालं, माहूरची रेणुका माता जी आहे तिचं जे ठाणं आहे मोहटा देवीला, पाथर्डी जिल्ह्यामध्ये, जे की मी खूप नेहमी जातो आम्ही. आणि मोहटा देवीचं योग असा की मोहटा देवीची मूर्ती पण तिथे म्हणजे भेटीसाठी मोहटा देवी आलेली होती.
म्हणले आम्ही दूध नाही नेणार मग त्या काळ्याच्या पांढऱ्या
अगं गुरुले काय करायली?
देवी दिसत नाही हो वहिनी. खाली घ्या, खाली. असं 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 घ्या आता, घ्या. आता काय आहे? बाबा 2 मिनिट थांबा ना. गुरु इकडे बघ, गुरु.
गुरु इकडे बघ.
गुरु इकडे सर, तू इकडे. वहिनी इकडे.
श्रेया कुठं चालली ग? हा आजी तुम्ही प्रसाद घेऊन आलाय का?
अजून सुरू नाही झालं, 12 वाजता.
12 वाजता होतंय का?
काही नाही. हा आली उतरली खाली.
<laughs>
हो, सकाळी रात्री झाली आरती, दर्शन आणि मग.
नाशिक हायवे मध्ये मर्ज होता तुम्ही.
काय दीपक भैया?
काय झालं सांगा ना.
हा
दोन वर करतो,
शक्यतो येईल सांगा ना काय.
एक वर करतो.
अहो ती खूप मोठी स्टोरी आहे, कशी सांगायची? हा आणि आतापासूनच म्हणलं हो, आपल्याला आधी औंढ्यात जायचंय परत.
चालू केली.
बरं मी समरी सांगू का?
कोण भाऊ सांग ना.
पिऊ बस, पिऊ बस,
हे रिटर्न आलं.
काय?
त्यांना घरचं नको आहे, बाहेर काहीतरी त्यांना इडली सांबर डोसा.
पिऊ
एवढं संपून टाका ते.
बस. मला
हा, संपून टाका. गुरु तुम्ही जर खाली टाकला का लय मारी ना
गुरु खाना झाला माझ्यासोबत.
गुरु.
हे गुरु काय ना रे, असं काय करतोस रे?
खाना.
कुठे गेला तो टाळा आपण तोडला होता?
खाली ठेव ना गपचूप, ते घाण झाले.
तिकडे गाडी भरला त्यांनी नेली.
आता आपण बीडला चाललोय.
आणि दुपारी आलो होतो औंढ्यामध्ये. औंढा नागनाथ हे एक 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. म्हणजे जाताना गुरुद्वारा नांदेड, त्यानंतर माहूर आणि नंतर येताना औंढा नागनाथ इथे छान असं दर्शन पार पडलं. अचानक झालेली यात्रा खूप छान प्रसन्न वाटलं, कारण खूप वर्षानंतर बाहेर पडलो होतो आणि कुलदेवीच्या दर्शनाला आवर्जून 2 ते 3 वर्षामध्ये एकदा तरी जाऊन यावं असं म्हणतात. परंतु जाणं नाही झाल्याच्यानंतर देवाला मनामध्येच स्मरण करावं. आणि औंढा नागनाथ येथे भयंकर अशी गर्दी होती.
दिसलं ना मग.
भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, बेला बेलाची, बेलाच्या पानाची.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा,
अगं
भोळ्या शंकरा.
पाणी.
आवड तुला बेलाच्या पानाची.
गुरु कुठे ग?
हे गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावियले भस्म कपाळा. हो, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावियले भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा.
तो मुलगा.
हाती संगनाचे पार्वती, हो त्रिशूल डमरू हाती, संगनाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची.
बेलाच्या पानाची.
आपण किती वाजता नाही लागलो? बरोबर म्हणले, 3 तासामध्ये लागलो.
अहो पण 3 तास म्हणले, 6 वाजले तरी अजून नाही ना झालं. 3 तास म्हणले, 6 वाजले तर अजून नाही झालं.
आपण आता पण मीटअप आवडतोला बेलाची, आवडतोला बेलाची, बेलाच्या आणखीन बी डिसिजन घे, इथून निघताय देवा बाहेर. आणखीन बी सोनाली काय करायचं?
मी सोनालीवर सोपवले. ही जर म्हणली जायचं जायचं.
सकाळी उठायची लय परेशानी, हिचीच क्लासेस सकाळ सकाळ, ते लेकराची शाळा आहे.
किती ठाकवाय सांग बरं, एवढं ठाकवायचं का?
उठायची उद्या.
एक एक माणूस जरी गेलं ना आलं तरी समजा आता एक माणूस गेलं आलं, 2-2 मिनिटं धरा, समजा एका माणसाला 1 मिनिट, असं कसं एका जागी.
औंढा नागनाथ येथील मंदिराचं बऱ्यापैकी जीर्णोद्धार चालू आहे, त्याचं बांधकाम वगैरे चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं खाली जाण्यासाठी फक्त एकच वे आहे, म्हणजे जो जाणारा व्यक्ती आहे तो येता येत नाही आणि जाणारा सेपरेट जाण्यासाठी आणि येण्यासाठी एकच रस्ता आहे. त्यामुळे तिथं प्रचंड अशी गर्दी होते नेहमी.
सिट्या वाजवायला माणसं इथं उभी आहेत.
रविवारची चतुर्थी होती आणि इथं संध्याकाळ झाली आम्हाला. संध्याकाळची औंढा नागनाथ येथे आरती झाली. मी इथेच व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. आणि आपलं हे सूर्यफुलाचं फूल जे रोपटं आणलेलं होतं छान असं आलेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.